वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रो बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणेशो वः पायात प्रथमत जगदीदं गणेशेन त्रातं नमैह गणेशाय महते गणेशान्यसन्यत त्रिजगति. गणेशस्य महिमा गणेशमञ्जितं निवसतु गणेशत्वमव माम. धाव धाव रे दयाळा सच्चिदानंदा विश्वमंगळा, तुझिया कृपेचा सोहळा दाखवी मज. सोडवी अधर्मा हातीचा स्वाधीन करी धर्माचा, जेथे तुझ्या पायाचा वियोग नाही. ज्ञानप्रकाश बुद्धीसी भक्ती उल्हास अंतरासी, यमदमडाग देहासी शुद्ध व्हावया. माझिये अंतरी वसावे धर्मकीर्तन करावे, प्रवचने साहित्य रंगावे सभे माझी. मी तो अज्ञानी जड जीव वक्तृत्वाची नेने सोय, माझी अंतरीचा भाव कळो सकळा. जरी विषय अत्यंत गहन ज्ञानेश्वरे केला सुगम, तरी सद्गुरु कृपेविन बुद्धिगुंठे. आता ये वडेची वरदान द्यावेजी सेवका लागोन, जेणे हा जनता जनार्दन तोषेलगा. आता श्रोतयांची विनवणी करी तसे डोई ठेवून चरणी, मी बालक तुम्हा लागोणी सांभाळावे. आता द्यावे जी अवधान तुमच्या भक्तीने मी बोलेन, कृपा करुणी सावधान व्हावे देवा, कृपा करुणी सावधान व्हावे देवा. श्री गजानन भगवान की जय. बुद्धिप्रदाता महानमंगल ब्रह्मणस्पती स्वरूप महागणपतीच्या चरणावर आणि ज्या महापुराणाचा आपण अभ्यास करतोय त्या महापुराणाच्या स्वरूपामध्ये विराजित भगवान गणेशांच्या अनेक अवतारांचं अंतःकरणात स्मरण आणि अधिष्ठान करून आज आपण गणेश पुराणातल्या एका आख्यानाचं चिंतन आणि मनन करणार आहोत.
आपल्या जीवनामध्ये गणेशाचं पूजन एकदाही न केलेला व्यक्ती हा भारतीय संस्कृतीमध्ये किंबहुना हिंदू संस्कारामध्ये शोधूनही सापडणार नाही. आणि गणपतीचं पूजन म्हटलं की आपसुकच येणारी एक गोष्ट जी आग्रहाने आपण पूजेमध्ये समाहित करतो, जी अत्यंत आवश्यक अशी मानली गेली आहे, ती म्हणजे दुर्वा. आणि या दुर्वेचं महात्म्य हे भगवान गणेशांनी त्यांच्या लीलेच्या स्वरूपामध्ये कसं गणेश पुराणांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ऋषीमुनींकडे ऋषीमुनींनी त्या दुर्वेकडे कुठल्या स्वरूपामध्ये बघितलंय, या अनेक अंगांनी आपल्याला या दुर्वेचं महात्म्य या पुराणामध्ये पाहायला मिळत आहे. दुर्वा अर्पण करताना आपण एक मंत्र म्हणतो, दुर्वे अमृत संपन्ने शतमूले शतांकुरे शतम च हरम मे पापम शतम आयुष्यवर्धिनी. म्हणजे ही दुर्वा शतमूल आणि शतांकुराने पसरणारी आहे आणि ही आपले पाप ही शेकड्यांनी संपवण्याचं तिच्यामध्ये सामर्थ्य आहे. आणि ही दुर्वा अमृताने संपन्न असल्यामुळे ती आपलं आयुष्य हे वाढवणारी आहे, असं या मंत्रामध्ये अर्थ गर्भित आहे. मग मुख्य कथेकडे प्रारंभ करण्यापूर्वी ही दुर्वा इतकी महत्त्वाची असेल तर ती गणेशाला प्रिय काय आहे, आणि मग पुराणांमध्ये ज्या कथा येतात त्या कथेतला चमत्कार, त्या कथेमधला लक्ष्यार्थ आपल्याला जेव्हा लक्षात घ्यायचा असतो, त्या कथेचा गर्भित अर्थ, गूढार्थ लक्षात घ्यायचा असतो, तेव्हा माझ्या गुरूंनी मला सांगितलेली एक आज्ञा आहे की कुठल्याही पुराण कथेचा अभ्यास हा आपल्याला त्रिकांडात्मक पद्धतीने करायचा आहे. मग तो आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक अशा त्रिविध स्वरूपामध्ये ती कथा समजून घेतली तर त्या परमेश्वराचं आपल्याला दर्शन हे वेगळ्या स्वरूपामध्ये येतं. मग आपली भक्ती ही नुसती अंधभक्ती होत नाही. मग ती श्रद्धा अधिक दृढ होण्यासाठी या तिन्ही पद्धतीने केलेलं त्या कथेचं चिंतन आणि पर्यायाने त्या परमेश्वराचं चिंतन अशा स्वरूपामध्ये ही कथा आपल्याला बघायची आहे. कथा ही गणेश पुराणामध्ये उपासना कांडामध्ये येते. माझ्यासमोर हा महाग्रंथ गणेश पुराण मी ठेवलेला आहे. हा डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर महाराज यांनी पुरस्कृत केलेला हे गणेश पुराण दोन खंडांमध्ये आपल्याला अभ्यासाला मिळतं. मग याच्यामध्ये जी कथा येते त्या कथेला प्रारंभ आपण करूयात.
की ब्रह्मदेव, भगवान ब्रह्मदेव ही गणेश पुराणाची कथा कार्तवीर्याच्या पित्याला सांगत आहेत. आणि मग श्रोता हा कथेमध्ये तल्लीन झालेला आहे, त्याला अनेक प्रश्न पडतायत आणि पुढे त्या परमेश्वराचं स्वरूप आणि त्याच्या लीला जाणून घेण्याची उत्सुकता कार्तवीर्याच्या पित्याच्या अंतःकरणात प्रस्फुटित होते. आणि ब्रह्माजींना ते प्रश्न विचारतात, हे ब्रह्मदेवा, गणेशांना प्रिय असणाऱ्या या दुर्वेची कथा काय आहे, त्याचं काय महात्म्य आहे, हे जरा तुम्ही मला सांगू शकाल का? आणि मग ब्रह्मा ब्रह्मदेव ही कथा पुढे सांगतात की दक्षिण देशामध्ये जांब या गावी एक धर्मपरायण, कर्तव्यपरायण असा धर्माचरणी एक क्षत्रिय राहत होता. त्याचं नाव सुलभ होतं आणि त्याची सहधर्मचारिणी सुभद्रा हे दोघंही संसार सुखात करत होते. आणि एक दिवशी मधु मधुसूदन नावाचा एक दिगंबर अवस्थेतला भिक्षेकरी त्यांच्याकडे भिक्षा मागण्यासाठी आला. आणि माणसाची बुद्धी कशी फिरते, हा धर्माचरणी असताना सुद्धा भिक्षेला आलेल्या ब्राह्मणाला हसायचं नसतं, हा पहिला नियम सुद्धा भगवान भगवंताची लीला घडायची असते तर कसा साधा नियम सुद्धा माणूस विसरून जातो, तसा हा सुलभ नावाचा क्षत्रिय त्या ब्राह्मणांवर हसला. आणि मग तो धर्मपरायण ब्राह्मण मधुसूदन तो भिक्षा मागायला आलेला होता आणि तो चिडला आणि त्यानं त्या मधुसू मधु मधुसूदनाने सुलभाला श्राप दिला की तू शेतामध्ये नांगरणारा बैल होशील. आणि हा श्राप ऐकल्याबरोबर आतमध्ये असलेली त्याची पत्नी ही धावत बाहेर आली आणि तिनं सुद्धा त्या ब्राह्मणाला म्हटली की तू माझ्या पतीला श्राप देणारा आहेस तरी कोण, मी तुला श्राप देते की तू गाढव होशील. आणि मग अधिकच चिडलेल्या त्या ब्राह्मणाने त्या सुभद्रेला सुद्धा श्राप दिला की तू दरिद्री अशी चांडाळणी होशील. हा एकमेकांना दिलेल्या श्रापानंतर हे तिघही शापदग्ध झाले आणि मग हे इकडे तिकडे भटकू लागले. मग शाप भेटणं म्हणजे काय की एखाद्याच्या कटुवचनाचं अंतःकरणावर होणारं आरोपण आणि त्या आरोपणामुळे त्या माणसाच्या हृदयाला पडलेले तडे आणि त्याच्यातून त्याची मनस्थिती बिघडणं, हा साधारण या कथेच्या दृष्टीने आपण त्या शापाचा अर्थ घेऊ. आणि मग हे भटकू लागले आणि मग गावाच्या दक्षिण दिशेला एक गणपतीचं सुंदर असं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये भाद्रपद चतुर्थीचा उत्सव चालू होता. मग हे तिघही तिथंच त्या मंदिराच्या आजूबाजूला त्या मंदिराच्या आश्रयाने राहत होते. आणि मग या सुभद्रेने आजूबाजूला असलेले थोडीशी लाकडं जमा केली आणि ती लाकडं जमा करून शेकोटी पेटवली आणि मग त्यामध्ये तिथला गवत वगैरे ती टाकू लागली. मग त्यातला एक गवत का कोण जाणे त्या भगवंताची लीला होती आणि ते उडून त्या गणपतीच्या मस्तकावर जाऊन पडलं. नकळत तिच्या हातून गणपतीची एक सेवा घडली. आणि मग इकडं सुभद्रा शेकोटी करते, तर मग हे बैल आणि गाढवरूपी सुभद्रा आणि मधुसूदन हे दोघंही त्या ठिकाणी आले. आणि मग तेही सुद्धा त्यांच्या क्रीडेनुसार ते दोघंही एकमेकांमध्ये भांडत होते आणि त्यांनी ते गवत उडवला आणि त्यांच्याही हातून नकळत त्या भगवंताच्या चरणावर आणि मस्तकावर दुर्वा पडल्या. आणि ही भगवंताची भालचंद्र भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी त्यांची नकळत भगवंताची सेवा घडली. आणि मग हा सगळा त्यांचा तिथं गोंधळ चाललेला असताना, त्यांचा वाद चाललेला असताना तिथले जे लोक होते मंदिरातले त्यांनी त्यांना हुसकावून लावलं आणि ते घाबरून तिघही पळू लागले. आणि पळता पळता नकळत त्यांच्याकडून त्या मंदिराच्या प्रदक्षिणा झाल्या. आणि मग स्वानंद भुवनामध्ये ही सगळी लीला आणि हे सगळा प्रकार करता करविता असलेले भगवंत गजानन महाराज बघू लागले. आणि त्यांनी आपल्या गणेश दूतांना आज्ञा केली की यांच्याकडून नकळत का होईना पण माझी सेवा घडलेली आहे, त्याच्यामुळे हे स्वानंद भुवनी येण्याचे अधिकारी आहेत आणि तुम्ही जा विमान घेऊन आणि या तिघांनाही घेऊन या. आणि मग त्या आज्ञे आज्ञेचं पालन करण्यासाठी हे सगळे दूत निघाले आणि विमान घेऊन त्या ठिकाणी अवतरित झाले. मग विमान येणं आणि त्याचा आवाज होणं या सगळ्यांचा कोलाहल माजला आणि सगळे लोक तिथे जमा झाले. आणि हे तिघही त्या विमानात बसून जाण्याच्या मार्गावर असताना तिथल्या लोकांनी हा प्रश्न विचारला की हा काय प्रकार घडलाय दूतांनो, तुम्ही जरा आम्हाला सांगाल का? तेव्हा त्या दूतांनी अत्यंत विनम्रपणे सांगितलं की आम्ही यांना भगवान गणेशांच्या आज्ञे आज्ञेने स्वानंद भुवनी घेऊन जायला निघालोय. सारे लोक आश्चर्यचकित झाले की अशी बैलरूपी आता थोड्या वेळपूर्वी होते, हा गाढवरूपी होता आणि ही चांडाळणी होती, यांना अत्यंत दिव्य असं अंगकांती परमेश्वराच्या कृपेने प्राप्त झाली आणि आता ही विमानात बसून स्वानंद भुवनी चाललेत. मग यांनी अशी कोणती सेवा केली की यांना परमेश्वराने ही अलौकिक अशी अनुभूती दिली? मग त्या गणेश दूतांना या साऱ्यांनी हा प्रश्न विचारला की आम्हालाही त्या व्रताचं महात्म्य सांगा आणि त्या कथेची थोडीशी आम्हाला कल्पना द्या. मग त्या गणेश दूतांनी असं सांगितलं की देवराज इंद्र व नारदांचा एक संवाद आहे आणि त्या संवादामध्ये नारदाला सुद्धा भगवान इंद्रदेवांनी असा प्रश्न विचारलेला आहे की या दुर्वेचं काय महात्म्य आहे. तर हे महात्म्य सांगताना देवराज इंद्राने सुद्धा एक कथा सांगितलेली आहे. याच कथेला जोडून ती पुढे कथा येते आणि त्यांनी असं सांगितलंय की स्थावर नामक देशामध्ये, तेही दक्षिण भागामध्येच आहे, एक कौंडिन्य महामुनी राहत होते आणि त्यांची सहधर्मचारिणी आश्रया नाव होतं तिचं. त्या दोघंही दंपती हे गणेशाच्या चिंतनामध्ये राहत होते. कौंडिन्य महामुनींचं एक वैशिष्ट्य होतं की त्यांनी असं व्रत घेतलं होतं की आयुष्यभर गणेशाला दुर्वा अर्पण करण्याचा त्यांनी व्रत घेतलेलं होतं. आणि मग आपल्या पतीची ही निरंतर चाललेली सेवा बघून एका दिवशी न राहून त्या पत्नीने म्हणजे ऋषी पत्नी आश्रयाने कौंडिन्य महामुनींना हा प्रश्न विचारला आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी विचारलं की या दुर्वेचं काय महात्म्य आहे हो? आणि हे महात्म्य सांगताना कौंडिन्य महामुनींनी सांगितलं की एकदा यमराज भगवानांनी, काळाच्या देवतेने असं एक उत्सव त्यांच्या नगरीमध्ये यमपुरीमध्ये ठेवला आणि मग यक्ष गंधर्व हे सारे त्या कार्यक्रमाला देवदेवता सारे हजर झाले. वेगवेगळ्या अप्सरा नृत्य करत होत्या, किन्नर गायन करत होते आणि या साऱ्या कोलाहलामध्ये सर्व आनंदात असताना तिलोत्तमा नावाची सर्वात सुंदर अशी अप्सरा नाचत होती. आणि मग तिला पाहून ह्या यमराजाची सुद्धा थोडीशी बुद्धी फिरली आणि त्यांना कामवेग झाला आणि ते स्खलित झाले. आता या ठिकाणी स्खलित झाल्यानंतर त्यापासून निर्माण झालेला एक जीव, त्या जीव कोणता तर तो राक्षस जन्माला आला. आता इथं कथेमध्ये फार रोचक अशी गोष्ट आहे की देवतांकडून असुरांचा जन्म कसा होऊ शकतो, तर हा कामवेग हा विकारी आहे, तो चांगल्या भावनेने आलेला नाहीये, तो पत्नीसाठी आलेला नाहीये, अकाळी आणि अवेळी आणि अ एका परस्त्रीबद्दल आलेला आहे. आणि हे थोडंसं लक्षार्थाने लक्षात घ्यायचं की अशा वेळी मग त्याच्यातून निर्माण होणारी संतती आणि त्याच्यातून निर्माण होणाऱ्या घटना ह्या विकृत असतात, त्या आसुरी प्रवृत्तीच्या असतात. आणि मग हा असुर जन्माला आला आणि मग या असुराचं नाव होतं अनलासुर. आणि मग त्यानं नावाप्रमाणे त्याच्या अंगातून अनल म्हणजे अग्नी आणि अग्नीचं तांडव त्यानं सुरू केलं आणि हे सारं तांडव पाहून अनेक देवी देवता आणि आलेले सर्व यक्ष किन्नर गंधर्व हे सारे चारी दिशांना पळू लागले.
मग हे पळता पळता हे सारे भगवान विष्णूंकडे आले सर्व देवी देवता आणि त्यांनी सांगितलं की भगवान, अशी अशी घटना घडलेली आहे, अनलासुराचा जन्म झालाय आणि त्यानं साऱ्यांना भस्मसात करण्याचा प्रण घेतलेला आहे आणि याच्यापासून तुम्ही आम्हाला वाचवा. अंतर्ज्ञानाने साऱ्या घटनेचा प्रसंग आणि त्याची निर्मिती आणि त्या अनलासुराचं सारं स्वरूप भगवान विष्णूंनी जाणून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की ह्यासाठी फक्त एकच देव तुमची मदत करू शकतो, ते म्हणजे गणनाथ, आदिपूज्य गणनाथ, आणि त्यांच्या चरणी आणि त्यांच्या शरणी तुम्ही जा. आणि मग सारे देवी देवता विष्णू भगवान त्यांच्या आज्ञेने गणपतीच्या चरणांकडे गेले आणि त्यांनी त्यांची वेगवेगळ्या पद्धतीने स्तुती केली. आणि मग बालरूपात भगवान गणेशांनी अवतार घेतला आणि तिथं ते उपस्थित झाले. आणि कोणाच्याही लक्षात येण्याच्या आधी त्या अनलासुराला त्यांनी गिळून घेतलं. आता अग्नीला गिळून घेतल्यानंतर त्या पोटामध्ये त्यांच्या आगडोंब उसळला आणि हा आगडोंब काही शांत व्हायच्या मार्गावर नव्हता. आणि हा आगडोंब शांत करण्यासाठी अनेकांनी अनेक प्रकारे प्रयत्न केले. भगवान विष्णूंनी त्यांना त्यांच्याजवळचं शांत आणि शीतल असं कमळ दिलं. चंद्राने त्यांच्या मस्तकावर आसन ग्रहण केलं. इंद्राने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. भगवान शंकरांनी त्यांना सर्प दिला. पण काही करून त्या पोटातला अग्नी काही शांत होत नव्हता. आणि मग पृथ्वी तलावरच्या साऱ्या ऋषींनी, तपश्चर्येनी असं जाणून घेतलं की आता हा अनलासुराचा जो अग्नी आहे आणि त्या अग्नीचा जो प्रकोप आहे तो गजाननाच्या पोटामध्ये उठलेला आहे आणि तो शांत करायचा आहे. मग या सर्वांनी ऐंशी सहस्त्र अशा ऋषींनी, महर्षींनी गणपतीला एकवीस एकवीस दुर्वांच्या जुडी अर्पण केल्या आणि त्या खाण्यास दिल्या. अर्पण केल्या म्हणजे खाण्यास दिल्या. मग एकवीस दुर्वांची जुडी परमेश्वराला दिली आणि त्यांनी ती खाल्ली आणि मग त्या परमेश्वराचा अग्नी शांत झाला. आता लक्षार्थाने जो परमपराक्रमी आहे, जो सर्व सर्व व्यापक आणि सर्व सक्षम आहे, जो सर्वांना देतो, सर्वांचे संकट दूर करतो, तो परमेश्वर स्वतःचा अग्नी शांत करू शकण्यासाठी सक्षम नाही का? हा पुराणांमध्ये थोडासा आपला या कथा वाचल्यावर थोडासा आपला गोंधळ उडण्याची शक्यता असू शकते. आता दुर्वा ही वनस्पतीच अर्पण का केली? आता थोडासा आपण याचा विचार करू की अनलासुर म्हणजे अग्नी आणि अग्नी कुठल्या पद्धतीने तो असुर जन्माला आला, तर तो विकृतीने जन्माला आला, प्रकृतीने नाही तर विकृतीने जन्माला आलाय. आणि मग विकृती जर पोटात असेल म्हणजे आपण काही ते भक्षण केलंय, म्हणजे अभक्ष भक्षण केलं, विकृत अन्न खाल्लं, अवेळी खाल्लं, नको ते खाल्लं की मग आपल्याला जो होतो तो पित्त. आणि मग या पित्ताच्या त्रासाने पोटामध्ये जे आग उसळते ती या अनलासुराच्या रूपाने आपल्याला या कथेमध्ये आपल्याला सांगितली. आणि मग ती कशी शमवली?
तर या दुर्वेच्या स्वरूपामध्ये शमवली. दुर्वेला जर तुम्ही थोडंसं आता आपण आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामध्ये राहतो, दुर्वा आणि त्या दुर्वेचा आयुर्वेदामध्ये जे उपाय सांगितलेला आहे की ही दुर्वा पित्त शामक आहे, ती तुमचं पित्त कमी करते. आणि मग या आयुर्वेदामध्ये सांगितलं की सकाळी उपाशीपोटी आपण उठलं आणि तीन चम्मच या दुर्वेचा रस आणि थोडंसं गरम पाणी आपण घेतलं की आपल्याला पित्ताचा त्रास आपल्याला कमी व्हायला सुरुवात होते. हे दुर्वेचा आयुर्वेदिक उपाय आहे. हा लक्षार्थाने गूढार्थाने या कथेमध्ये आलेला आहे. पण तरी सुद्धा आपण आता आध्यात्मिक दृष्टीने गणपतीची पूजा करतो, मग त्याला दुर्वा प्रिय आहे तर आपण दुर्वा अर्पण करतो. अधिभौतिक स्वरूपात आपण त्याला नटवतो. पण अधिदैविक स्वरूपामध्ये जर आपल्याला त्या परमेश्वराकडे पूजन करायचं असेल आणि त्रिकांडात्मक आपली उपासना करायची असेल तर आपल्या परमेश्वराला जे आवडतं म्हणजे आपल्या शरीरामध्ये पित्त नसलं पाहिजे, म्हणजे आपण आपल्या आहाराच्या बाबतीत सजग असलं पाहिजे, आपण काही अभक्ष्यभक्षण करू नये जेणेकरून आपले पित्त प्रवृत्ती वाढेल, मग आपल्याला थोडेसे विकार होतील, त्वचेचे विकार, आणि मग विकार आणि विकृती आणि आरोग्य आपलं खराब झालं की मग आपली बुद्धी खराब होते आणि मग बुद्धी खराब झाली तर मग परमेश्वराचं चिंतन हे योग्य पद्धतीने होत नाही. म्हणून हे सारे उपाय आपल्याला करायचे आहेत आणि हे सारे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि मग तो आग शांत झाली परमेश्वराची आणि मग सर्वांनी मग त्या परमेश्वराचं पूजन केलं. मग गणपतींनी सुद्धा आशीर्वाद दिला की मला जो हा दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा मी पूर्ण करेल. आणि मग सर्वांनी गणपतीला नव्या नावाने त्याचा गौरव केला आणि त्याला सांगितलं की काला नल प्रशमन या नावाने आता आजपासून गणपती ओळखला जाईल. आणि मग सर्व लोक त्या काला न नल प्रशमन अशा गणपतीचं विघ्नहर स्वरूपामध्ये पूजन करू लागले आणि या ठिकाणी विघ्नहर भगवान अशा स्वरूपामध्ये आपल्यासाठी प्रगट झाले. ही पुराणांमध्ये आलेली कथा आहे. विघ्नहर भगवान की जय. आणि मग थोडासा आपण अजून पुढे जर आपण गेलो तर आध्यात्मिक स्वरूपामध्ये अजून एक कथा या दुर्वेच्या महात्म्याच्या संदर्भात आपल्याला याच पुराणामध्ये, गणेश पुराणामध्ये पाहायला मिळते. एकदा मिथिले नगरीमध्ये जनक राजाच्या फार मोठी कीर्ती होती, तो धर्मपरायण होता आणि त्याच्याकडे न संपणारी अशी संपत्ती गणेशाच्या कृपेने त्याला प्राप्त झाली होती.
पण आणि ही संपत्ती पाहण्यासाठी, त्याचं ते कर्तृत्व पाहण्यासाठी, त्याचं ते श्रीमंती पाहण्यासाठी देवर्षी नारद हे त्या नगरीमध्ये जनकाकडे आले आणि जनकाची स्तुती केली, अरे वा वा, तुझ्याकडे किती संपत्ती आहे आणि हे सारं तुला गणेशाच्या कृपेने प्राप्त झालंय. आणि मग माणसाला अहंकाराचा स्पर्श झाला की मग काय होतं, तो म्हणतो की हे मला गणेशाच्या कृपेने नाही तर हे माझ्या कर्तृत्वाने मला प्राप्त झालंय. या तिन्ही लोकांमध्ये माझ्या इतका श्रेष्ठ कोणी नाही, अशी अहंकाराची वल्गना त्या जनकाने केली. आणि हे सारं ऐकून देवर्षी नारद थोडेसे दुःखी झाले आणि मग ते गणेशाच्या दर्शनाला स्वानंद भुवनी गेले आणि मग गणेशाने त्यांचं स्वागत केलं. आणि मग एक अचंबित करणारी गोष्ट आपल्याला सांगायची आहे प्रभू, असं म्हणत नारदांनी हा सारा वृत्तांत गणेशाला कथन केला. आणि गणेशाला कथन केलेल्या या वृत्तांतामध्ये मग गणेशाला अशी विनंती केली की या जनकाच्या मिथिलेच्या नगरीच्या राजाच्या गणे जनकाचं गर्वहरण करण्याचं सामर्थ्य हे फक्त तुमच्यातच आहे प्रभू, आणि मग तुम्ही हे केलं पाहिजे. मग गणेशाने सुद्धा ठरवलं की आता आपल्याला लीला करून यांचं गर्वहरण केलं पाहिजे. मग एका ब्राह्मणाच्या स्वरूपामध्ये त्या जनकाच्या दरबारात गणपती गेले आणि त्यांनी त्यांना भोजनासाठी विनंती केली की मला आज तुमच्याकडे भोजन करायचं आहे. आणि मग आपल्या सर्व लोकांना सांगितलं की ब्राह्मण मुनी आलेत आणि त्यांचं आदरातिथ्य योग्य पद्धतीने करा. आणि मग गणपती जेवायला लागले आणि मग गणपतींनी गर्वहरण करायचं ठरवलं. मग एक नाही, दोन नाही, तीन नाही, असे सारं त्यांचं भंडारगृह वेगवेगळे पक्वान्न केलेली होती आणि सारं त्या करण्यासाठी लागणारं सारं धान्य सुद्धा, सारे जिन्नस सुद्धा संपूर्ण गेले, राज्यातले सुद्धा जिन्नस संपून गेले. आणि मग ही सारी घटना जाऊन सैनिकांनी आणि त्यांच्या सर्व सेवकांनी राजाला सांगितले आणि राजाचं गर्वहरण झालं की एका साध्या ब्राह्मणाला सुद्धा तू खाऊ घालण्याची क्षमता तुझी नाही आहे. परंतु त्याच नगरीमध्ये, त्या नगरीच्या एकदम बाहेर थोड्याशा टोकावर एक त्रिशिरा नामक महर्षी आपल्या पत्नीसकट सतत गणेशाच्या चिंतनात राहत होते. परिस्थिती अत्यंत नाजूक होती, दारिद्र्याची होती. आणि मग या ठिकाणी या ब्राह्मणाच्या स्वरूपामध्ये गणपती त्यांच्या घरी आले. आपल्या घरी अतिथी आले या आनंदामध्येच ते एवढे खुश झाले, पण दारिद्र्याची परिस्थिती होती, आता खायला काय घालणार, आपल्यासाठीच काही नाही आहे. तर परमेश्वराच्या स्वरूपामध्ये आलेला हा अतिथी याला आपण काय खाऊ घालायचा हा प्रश्न त्या दोन्ही दंपतीच्या पुढे पडला. आणि मग त्या दंपतीने सकाळी गणपतीच्या पूजनासाठी आणलेल्या दुर्वामधली एक दुर्वा शिल्लक होती आणि मग ती दुर्वा त्यांनी त्या गणपतीच्या हातावर ठेवली आणि त्या एका दुर्वेने गणपतीचं सारं पोट भरलं आणि त्यांनी ढेकड दिली, तृप्तीचा ढेकड दिली, त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना धनधान्य संपन्नता लाभो असे आशीर्वाद दिला. त्यांचं दारिद्र्य दूर झालं, पुढचं त्यांचं आयुष्य सुखाचं झालं. म्हणजे परमेश्वर हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, तिथं आपल्याला अहंकार सुद्धा नको आहे. म्हणून आज आपण या कथेच्या रूपामध्ये एक गोष्ट पाहिली की भक्तासाठी दोन गुण अत्यंत आवश्यक आहेत. एक, आरोग्याच्या दृष्टीने आणि त्या परमेश्वरासाठी आपलं तन मन धन अर्पण करायचं असेल तर या तणामध्ये आपल्याला पित्त प्रवृत्ती नको, पण त्यासाठी आहारामध्ये थोडंसं नियंत्रण. आणि दुसरी गोष्ट, मनावर जर नियंत्रण, मन सुद्धा अर्पण करायचं त्या परमेश्वराला, तर त्या मनामध्ये अहंकाराचा लवलेश सुद्धा नको. आणि मग याच कथेच्या अनुषंगाने ही सारी कथा आपल्या पत्नीला आश्रय आश्रयाला सांगताना कौंडिन्य महर्षी म्हणतात की हे सारं तुला मी सांगितलंय, पण तरी तुझी श्रद्धा काय अजून बसलेली मला दिसत नाहीये. तर तू एक काम कर, ही एक दुर्वा घे आणि इंद्रलोकात जा आणि इंद्राला म्हण की या दुर्वेच्या वजना इतकं मला सोनं तू दे, तू परीक्षा बघ, या दुर्वेची एक महात्म्य बघून बघ. मग ही आश्रया आपल्या पतीच्या आज्ञेनुसार आणि आपली श्रद्धा अधिक दृढ करण्यासाठी त्या दुर्वेची परीक्षा घेण्यासाठी ती एक दुर्वा घेऊन इंद्रलोकात गेली. इंद्राला सांगितली. मग कौंडिन्य महर्षींची पत्नी म्हणल्यावर इंद्राने सुद्धा योग्य तिचा आदर आतिथ्य केला आणि कुबेराला आज्ञा केली की आपल्या खजिन्या खजिन्याकडे घेऊन जा आणि तिला लागेल तेवढं सोनं या दुर्वेच्या वजना इतकं द्या. मग एका पात्रामध्ये कुबेराने ती दुर्वा ठेवली आणि जेवढं होतं नव्हतं तेवढं सारं धान्य धन हे त्या दुसऱ्या पारड्यामध्ये ठेवलं, तरी सुद्धा त्या दुर्वेच्या वजना इतकं ते धन भरणा गेलं. आणि मग कुबेर आणि ते कौंडिन्य महर्षी आणि त्या आश्रया ह्या साऱ्या कौंडिन्य महर्षीकडे आले आणि त्यांनी सांगितलं, इंद्रदेवांनी सांगितलं, इंद्रदेवा आपण इथं कसं काय आलात असा प्रश्न कौंडिन्य महर्षींनी विचारला. आणि त्यांनी सांगितलं की आपण आपल्या पत्नीला सहधर्मचारिणीला माझ्याकडे पाठवलं होतं, या दुर्वेच्या वजना इतकं सोनं देण्यासाठी मी काही समर्थ नाही आहे, माझ्याकडे होतं नव्हतं तेवढं सारं माझ्या राज्यातलं सोनं एका पारड्यात जरी टाकलं तरी ते वजना इतकं भरत नाही आहे. मग कौंडिन्य महर्षी हसायला लागले, अहो इंद्रदेवा, त्या सोन्याचं मी काय करणार, फक्त माझ्या पत्नीला मी त्या परमेश्वराचं सामर्थ्य आणि या दुर्वेची मह महानता समजावून सांगण्यासाठी हा सारा प्रकार करण्यास सांगितला होता. त्याच्यामुळे आपण काळजी करू नये, आपण आपल्या स्वस्थानी जावं, ते सोनं आपल्याकडेच ठेवावं. आणि मग त्यांच्या पत्नीला त्या दुर्वेचे महात्म्य कळालं आणि अशा पद्धतीने ही दुर्वा कशी गणपतीला प्रिय झाली आणि मग ती गणपतीला प्रिय आहेत म्हणजे भक्ताला सुद्धा प्रिय असलीच पाहिजे. मग याचा अनेक अंगांनी आपल्या जीवनामध्ये आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो आणि आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक अशा त्रिकांडात्मक स्वरूपातून त्या परमेश्वराची साधना, सेवा आणि भक्ती आणि समर्पणाने तो जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करू शकतो, असा ह्या कथेमधला अर्थ आहे. ही कथा समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि आता या कथेच्या स्वरूपामध्ये त्या भगवंताचं चिंतन आपण आता या ठिकाणी थोडंसं थांबूयात. जय गजानन महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ भगवान की जय. कायम्या पामरे बोलावी उत्तरे, बळी त्या विश्वंभरे बोलविले. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. तत्सत्कृष्णार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.